नमस्कार मित्रांनो, मी कपिल खामकर आणि स्वागत आहे आपल्या Chala Shikuya Share Bazaar या चॅनेलवर. आज आपण बोलणार आहोत एका अशा गुंतवणुकीबद्दल जी सर्वात सुरक्षित मानली जाते, कारण हिच्या मागे थेट भारत सरकारचं नाव आहे. होय, मी बोलतोय गव्हर्नमेंट Treasury Bills म्हणजेच T Bills विषयी. आपण बँकेत एफ डी करता सुरक्षिततेसाठी, पण सरकारलाच पैसे देऊन व्याज मिळवलं तर? हो, भारत सरकारला दररोज हजारो कोटी रुपयांची गरज असते, विकास कामं, कर्जफेड, बजेट तूट भरून काढण्यासाठी. या गरजेपोटी सरकार Treasury Bills काढते, म्हणजेच अल्पकालीन कर्ज. सरकार दीर्घकाळासाठी सुद्धा कर्ज घेतं, ते म्हणजे गव्हर्नमेंट bonds. याबद्दल आपण पुढच्या भागात समजून घेऊ. जसं आपण कोणाकडे एका वर्षासाठी पैसे उधार घेतो आणि व्याजासह परत देतो, तसंच सरकारही पैसे घेतं, पण ते घेतं जनतेकडून. T Bills हे शॉर्ट टर्म Government Securities आहेत. त्यांचा कालावधी म्हणजे एक्क्याण्णव दिवसांचा, एकशे ब्याऐंशी दिवसांचा आणि तीनशे चौसष्ट दिवसांचा. चला आता समजून घेऊया टी बिल्सची कामगिरी प्रत्यक्ष उदाहरणासह. सरकारकडून T Bills डिस्काउंटवर विकले जातात आणि फेस व्हॅल्यूवर खरेदी केले जातात. म्हणजेच तुम्ही सरकारकडून शंभर रुपयाच्या टी बिल्सची खरेदी सत्त्याण्णव रुपयाला करता आणि तीन महिन्यानंतर शंभर रुपयाला विकून पैसे परत मिळवू शकता. उदाहरणार्थ, टी बिल्सची फेस व्हॅल्यू शंभर रुपये आहे आणि त्याची इश्यू प्राईस सत्त्याण्णव रुपये आहे, म्हणजेच परतावा तीन रुपये, म्हणजेच साधारणतः तीन टक्के एक्क्याण्णव दिवसांसाठी. याचं वैशिष्ट्य असं की कोणतेही व्याज वेगळं मिळत नाही, परंतु खरेदी किंमत आणि फेस व्हॅल्यूमधील फरक हेच व्याज असतं. आर बी आय दर आठवड्याला ऑक्शनद्वारे हे जारी करतं आणि या यामध्ये गुंतवणूकदार हे इंडिव्हिज्युअल इन्व्हेस्टर्स असू शकतात, बँक, म्युच्युअल फंड्स आणि कॉर्पोरेट्स असू शकतात आणि रिटेल इन्व्हेस्टर्ससुद्धा असू शकतात. चला आता पाहूयात आपण रिटेल इन्व्हेस्टर्स म्हणून टी बिल्समध्ये गुंतवणूक कशी करू शकतो. तर यामध्ये दोन पद्धतीने तुम्ही गुंतवणूक करू शकता. पहिली पद्धत म्हणजे R B I retail direct portal. यामध्ये दिलेल्या वेबसाईटवर तुम्ही जाऊन मोफत अकाउंट तयार करून T Bills खरेदी कर करू शकता. यामध्ये टी बिल्सला बोली लावायची आणि अलॉटमेंट झाल्यानंतर T Bills थेट तुमच्या आर बी आयच्या अकाउंटमध्ये येतात. आणि दुसरी पद्धत म्हणजे ब्रोकरकडून, जसे की Zerodha, Angel One, Groww इत्यादी. आणि काही ब्रोकर्स जी सेक म्हणजेच Government Securities ऑक्शन्समध्ये भाग घेण्यासाठी सुद्धा सुविधा देतात. थोडं जास्त सोयीचं इंटरफेस, म्हणजेच वापरण्यासाठी एकदम सोपं, पण या सर्वांचे चार्जेस तपासूनच गुंतवणूक केली पाहिजे.
चला पाहूयात याचे काही फायदे. ते म्हणजे सर्वाधिक सुरक्षितता, कारण सरकारकडून हमी असलेली रक्कम असते, आणि लिक्विडिटी म्हणजेच एक्क्याण्णव दिवस, एकशे ब्याऐंशी दिवस किंवा तीनशे चौसष्ट दिवसानंतर पैसे परत मिळतात. आणि निश्चित परतावा म्हणजेच शेअर मार्केटसाठी शेअर मार्केटसारखी अनिश्चितता नाही आणि शॉर्ट टर्म गुंतवणुकीसाठी उत्तम आहे, जसे की म्युच्युअल फंडातील लिक्विड फंड असतो तसं. याचे काही तोटेसुद्धा आहेत, ते म्हणजे रिटर्न्स कमी आहेत, म्हणजे शेअर मार्केटच्या रिटर्न्सपेक्षा कमी असतात आणि लवकर विकायचं असल्यास सेकंडरी मार्केटवर किंमत कमी मिळू शकते. आणि टॅक्सेबल इन्कम म्हणजेच कमाई तुमच्या इतर उत्पन्नात जोडली जाते आणि याच्या फाय जो फायदा मिळेल त्याच्यावर टॅक्स लावला जातो. आता पाहूया T Bills आणि इतर गुंतवणुकीपेक्षा कसे वेगळे आहे ते. तर टी बिल्समध्ये कालावधी एक्क्याण्णव ते तीनशे चौसष्ट दिवसांचा असतो आणि यामध्ये जोखीम ही अत्यंत कमी असते आणि परतावा हा सा सहा पूर्णांक पाच ते सात पूर्णांक दोन टक्केपर्यंत असतो आणि यामध्ये लिक्विडिटी जास्त असते. एफ डीमध्ये आपल्याला कालावधी सहा महिने ते पाच वर्ष असते आणि जोखीम ही कमी असते आणि यामध्ये परतावा हा सहा टक्के ते सात पूर्णांक पाच टक्के असतो आणि यामध्ये लिक्विडिटी ही मध्यम असते. शेअर बाजारमध्ये कालावधी हा बदलता असतो, म्हणजे आपल्या इच्छेनुसार आपण क कोणताही कालावधी निवडू शकतो आणि यामध्ये जोखीम कमी ते जास्त असू शकते आणि परतावा हा सुद्धा बदलता असतो आणि लिक्विडिटी ही शेअर बाजारमध्ये जास्तच असते. लिक्विड फंडमध्ये कालावधी हा एक दिवस ते तीन महिन्यापर्यंत असतो आणि यामध्ये जोखीम फार कमी असते. परतावा पाहिला तर सहा टक्के ते सात टक्क्यापर्यंत असतो आणि लिक्विडिटी ही जास्त असते. आता आपण एक उदाहरण पाहूयात. समजा जर तुम्ही एक लाख रुपयाच्या टी बिल्समध्ये तीनशे चौसष्ट दिवसांसाठी गुंतवले तर इश्यू प्राईस ही चौऱ्याण्णव हजार धरली तर मॅच्युरिटी अमाऊंट तुम्हाला एक लाख रुपये मिळेल, म्हणजेच सहा पूर्णांक तीन टक्के परतावा मिळेल. मित्रांनो, T Bills हे शेअर मार्केटच्या बाहेरचा एक अत्यंत सुरक्षित पर्याय आहे, म्हणजेच शॉर्ट टर्म पार्किंग ऑफ मनीसाठी उत्तम पर्याय आहे. शेअर बाजार, म्युच्युअल फंड आणि एफ डी यांच्यामधला एक समतोल पर्याय म्हणजे T Bills. आज आपण पाहिलं T Bills म्हणजे काय, ते कसं काम करतात आणि त्यात गुंतवणूक कशी करायची. जर तुम्हाला सुरक्षितता आणि निश्चित परतावा हवे असेल तर T Bills तुमच्यासाठी एक योग्य पर्याय ठरू शकतो. जर हा video उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा Chala Shikuya Share Bazaar या चॅनलला. आणि तुम्हाला काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट करा.
तुम्हाला डिमॅट अकाउंट सुरू करायचं असेल तर Zerodha आणि Angel Oneची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही अकाउंट सुरू करू शकता. हा video अभ्यासाच्या उद्देशाने आहे आणि कोणतीही खरेदी किंवा विक्रीची शिफारस केलेली नाही. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओत आणखी एका आर्थिक विषयासोबत. तोपर्यंत हॅपी इन्व्हेस्टिंग. धन्यवाद.